होत्या. जवळजवळ तीन ते चार जागी आम्ही दोन नंबरला होतो, सॉरी तीन ते चार जागी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पुढे होतो आणि जवळजवळ अठरा जागी आम्ही दोन नंबरला होतो भारतीय जनता पार्टीच्या लगोलग मागे मागे. आणि त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा जर सारासार केला तर एक वीस ते पंचवीस जागा आम्हाला सुटाव्या अशा पद्धतीची मागणी घेऊन
पण हा जो आपला प्रस्ताव आपला वीसशे पंचवीस जागेचा आहे भाजपकडे आपल्याला, जर त्यांनी जर मान्य नाही केला तर अ, यु- तुमची जी युती आहे ती फुटण्याची शक्यता
शेवटी चर्चा जोपर्यंत सुरूच होत नाही तोपर्यंत मान्य कोण करेल आणि नाही करेल हा विषय हा नंतरचा आहे.
यदा कदाचित जर झालं तर
नाही झालं तर ऑटोमॅटिकली आम्हाला वेगळं लढावं लागेल. हा तर पर्याय सगळ्यांसाठी ओपनच आहे.
कोणासोबत
परंतु
अजितदादांच्या राष्ट्र अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत काही तुमची चर्चा झाली?
कोणासोबत जाणार?
हे बघा, आज भारतीय जनता पार्टीबरोबर सध्या युतीची गोष्ट चालू आहे. अजूनही राष्ट्रवादीसमोर चर्चेची अजून कुठेही सुरुवात झालेली नाही तशा पद्धतीने. वरून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडून जसे आदेश आम्हाला प्राप्त झाले शिंदे साहेबांकडून की बाबा आपल्याला युती करायची आहे, आणि त्याच्याही आधीपासून आम्ही युतीचे प्रयत्न या ठिकाणी चालू होते. आणि नक्कीच आज मला वाटतं संध्याकाळपर्यंत ठरलं पाहिजे, कारण वेळ कमी राहिला आहे. उद्या आणि परवाचा दोनच दिवस हातामध्ये उमेदवारांनासुद्धा तयार करायला, परवाचा तर अर्धाच अर्धाच दिवस असेल तीन वाजेपर्यंतची वेळ, आणि त्यामुळे जे होईल ते आजच फायनल करावं लागेल. आणि जर मान सन्मानाने जर नक्कीच जागा मिळाल्या तर नक्कीच युतीमध्ये आम्हाला लढण्याचे आदेश आहेत आणि आम्ही त्या आदेशाचं पालन करू.
स्थानिक पातळीवर युवा स्वाभिमान संदर्भात काय भूमिका राहणार आहे वाटाघाटी?
आमचा विषय तो नाही आहे. आमचा विषय भारतीय जनता पार्टीसोबत युतीसंबंधी सांगितलं गेलेलं आहे. भारतीय जनता पार्टी कोणाकोणाला युतीमध्ये घेतं हा आमचा प्रश्न नाही आहे आणि त्यामुळे आमची चर्चा ही फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीशी असेल. कोणाला किती जागा कोणी सोडाव्या हा त्यांचा त्यांचा पर्सनल विषय असेल. आमच्या मित्रपक्षांना आम्हाला किती जागा सोडायचा हा आमचा विषय आहे. त्यांच्या मित्रपक्षांचा जागा सोडण्याचा हा अधिकार त्यांच्याकडे, त्यामुळे आम्ही त्यामध्ये ढवळाढवळ करणार नाही आणि आम्ही आमची शिवसेना आणि भाजपापुरती हे युतीची बैठक मर्यादित असेल.
यु पण युवा स्वाभिमान युती धर्म पाळणार का? मागच्या वेळेस पण विधानसभेत असं झालं तुमच्या.
बघा, नक्कीच मागे अतिशय चुकीचा पायंडा या महाराष्ट्रामध्ये पाडला गेला. महायुती असूनसुद्धा माझ्याच विरोधामध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा माजी आमदार ज्या आपण प्रश्न विचारला तो अतिशय संयुक्तिक आहे की तशा पद्धतीने जर युती धर्म पाळला गेला नाही तर शिवसेनेला सुद्धा कुठेतरी युती धर्म मग पाळायचा की नाही हा विचार करावा लागेल. आम्ही आमच्या वेळी आमचा एकट्याचा विषय होता म्हणून त्या ठिकाणी पाळला गेला, परंतु यावेळी पुन्हा तशा गोष्टी घडणार नाहीत. जर अशा पद्धतीने जर अधर्म केला गेला तर नक्कीच मग युती पाळली जाणार नाही.
त्यापूर्वी काही खबरदारी घेतली का?
आम्ही आमचे उमेदवार जर आमच्या विरोधात उमेदवार जर टाकले गेले मागच्या वेळेसारखे तर मग आम्ही त्या ठिकाणी उमेदवार टाकू आणि मग युती युतीला काहीतरी कसं आहे, युती ही आजची युती नाही आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युती ही अतिशय मोठ्या लोकांनी माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी, त्या ठिकाणी लालकृष्ण अडवाणीजी यांच्या विचाराने हिंदुत्ववादी व- व- मतांचं विभाजन होऊ नये म्हणून कुठेतरी हे महायुतीमध्ये रूपांतर झालं. परंतु मागच्या निवडणुकीमध्ये अक्षरशः काळीमा त्या ठिकाणी फासला गेला. हे नक्की आपण जे बोललात आत्ता, नक्कीच तो काळीमा फासला गेला होता युतीला. आणि तशा पद्धतीची जर घटना घडली तर मग युती धर्म मग पाहून काही अर्थ नाही. मग कुठेतरी दिलेला नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीकडे प्रस्ताव मागवलेला आहे आणि थोड्या वेळामध्ये त्यांचा प्रस्ताव येईल. माननीय आनंदरावजी अडसूळ शिवसेना नेते, त्याचप्रमाणे शिवसेनेचे मंत्री संजयजी राठोड, माजी मंत्री गुप्ताजी, माजी आमदार धाने पाटीलजी, अ, बंडताई, असे सर्वच आम्ही आता बसून अ, भारतीय जनता पार्टीबरोबर त्यांचा ठराव काय येतो ते बघू. आमचा जो ठराव आहे तो त्यांच्यासमोर ठेवू आणि त्या पद्धतीने चर्चा करू.